ॲपल. ॲपल हे काय आहे?
फळ.
छान. एक काटेरी फळ ज्यामध्ये गोड गोड गरे निघतात, कोणतं फळ आहे?
फणस.
दुसऱ्या गावात राहणारे नातेवाईकांची माहिती आपल्याला कशावर मिळते?
फोनावर.
फोनवर. छान. चला, साबणाचा काय होतो?
फेस.
छान. पिकांवर, पिकांना कीड लागली की काय फवार औषधांची काय केली जाते?
फवारणी.
छान. चला, मॅडम कशावर लिहितात?
फळ्यावर.
चिमणी घरटे कोठे बांधते?
फांदीवर.
फांदीवर, झाडाच्या फांदीवर. दिवाळीमध्ये तुम्ही काय वाजवता?
फटाके.
शब्बास. स्वरा, मला सांग, खूप खूप म्हणजे काय? जास्त, फार.
फार.
Very good. चला, डोक्यात उवा झाल्यानंतर कशाने विंचरतात?
फणी.
फणी. भाजी टाकण्या अगोदर आई तेलामध्ये जिरे, मोहरे यांची काय तयार करते?
फोडणी.
फोडणी. शब्बास. मग आज आपण फ चे शब्द पाहिले आहे की नाही? तर यातल्या फ या अक्षराला गोल करून दाखवा. Very good. मग मला सांगा, आज आपण काय शिकलो?
फळ.